मंडळी, या चालू असलेल्या जून महिन्यामध्ये एक रास अशी आहे ज्या राशीला अचानक धनलाभाचे संकेत संभवतात. म्हणजे त्या राशीला अचानक कुठून तरी पैसे मिळतील किंवा असं काहीसं काम होऊन जाईल की त्यांना भरपूर पैसे, त्याचा मोबदला चांगला मिळेल. म्हणजेच थोडक्यात काय, लक्ष्मीची कृपा असणार आहे. तर ती अचानक धनलाभाची गोष्ट घडणारी राशी कोणती आहे ते आपण पाहणार आहोत आणि त्या राशीसाठी येणारा काळ कसा असेल तेही पाहूयात. अर्थातच अचानक धनलाभाचे संकेत ज्या राशीमध्ये लिहिलेले आहेत ती रास आहे वृषभ. वृषभ राशीला हा जो येणारा काळ आहे हा अतिशय चांगल्या पद्धतीचा जाणार आहे, कारण वृषभ राशीचे स्वामी शुक्र आहेत. शुक्र वृषभ राशीच्या पहिल्या घरात आहे. त्यांच्यासोबत गुरु, सूर्य आणि बुधही विराजमान आहेत. तुमच्या पाचव्या घरात केतू आणि अकराव्या घरात राहू, तर सहाव्या घरात शनी आणि बाराव्या घरात मंगळ आहे. येणाऱ्या काळात वृषभ राशीच्या व्यक्तींचं आरोग्य या महिन्यात उत्तम असेल. तुम्हाला या महिन्यात आरोग्याची चिंता करण्याची गरज नाही. शुक्र बनवाल आहेत. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना चौदा जून नंतर हा महिना खूपच उत्तम फळ देईल. पण केतू पाचव्या घरात असल्यामुळं तुम्ही जे काही काम कराल त्यामध्ये तुम्हाला असंतुष्टी राहील. तरीही तुम्हाला अभ्यासविषयी कोणतेही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर ते घेऊ शकता. तुम्हाला या महिन्यात चांगलं यश मिळेल. वृषभ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा महिना चांगला असेल. तुमचं नातं चांगलं असेल. तुम्ही एकमेकांशी प्रेमानं वागाल. पण केतू कधी कधी तुमच्यात गैरसमज वाढवू शकतात, याची दक्षता घ्यावी लागेल. पण तरीही तुमचे प्रेमजीवन उत्तम राहील. वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनात तुमच्या जोडीदाराला प्रवास घडेल. तुम्ही एखादा महत्त्वाचा निर्णय घेऊ शकता. जोडीदाराला विदेशी जाण्याची संधी मिळू शकते. तुमचं वैवाहिक जीवन या महिन्यात खूपच सुखी, आनंदी राहील. वृषभ राशीच्या व्यक्तींना या महिन्यात भाग्याची उत्तम साथ मिळेल, कारण गुरुची दृष्टी भाग्यस्थानी पडतीये. शनीही केंद्रस्थानी असतील, त्यामुळं शश नावाचा राजयोग बनतोय. त्यामुळं तुम्ही एखादी वस्तू खरेदी करणार असाल, गुंतवणूक करणार असाल किंवा तुमच्या घरामध्ये शुभ कार्य, मांगलिक कार्य, नवीन कामाची सुरुवात, प्रवास, मीटिंग अशी अत्यंत महत्त्वाची कामं तुम्ही अगदी सहजगत्या करू शकता. तुम्हाला भाग्याची सर्वश्रेष्ठ अशी साथ लाभेल. वृषभ राशीच्या व्यक्तींचं करिअर या महिन्यात चांगलं असेल. नोकरी नसणाऱ्यांना नोकरी मिळेल. ज्यांचा इंटरव्ह्यू असेल त्यांना ऑफर मिळू शकते. तुम्ही या महिन्यात मन लावून काम कराल. अचानक धनलाभाची शक्यता आहे. वरिष्ठ तुमच्या कामावर खूप खुश असतील. व्यापाऱ्यांना या महिन्यात चांगला नफा मिळेल. तुम्हाला नवीन कस्टमर मिळतील. एकूणच वृषभ राशीला हा जून महिना भरभराटीचा जाणार आहे.